नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट नेपाळमधून. होय मित्रांनो, नेपाळमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आली, ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये नेपाळमुळे कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. मग अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला की अखेर नेपाळमधून अशी कोणती आनंदाची वार्ता आली आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. त्याच्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आले की नेपाळने आता भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू केली आहे पुन्हा एकदा कांद्याची खरेदी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की नेपाळने अखेर भारतातून आता प्रचंड प्रमाणात सुरू केली आहे पुन्हा एकदा कांद्याची खरेदी आणि याच्यामुळेच भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. मग नेपाळ सध्याच्या कंडिशनला भारतातून कांद्याची खरेदी किती प्रमाणात करत आहे आणि या खरेदीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कधीपर्यंत आपल्याला दिसू शकतो, म्हणजे नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ज्याच्या अनुसार आता नेपाळमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी, कारण नेपाळने पुन्हा एकदा भारतातून प्रचंड प्रमाणात सुरू केली आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की नेपाळने भारतातून अखेर कांदा खरेदी सुरू केली. मग नेपाळ हा भारतातून सध्याच्या कंडिशनला किती प्रमाणात कांदा खरेदी करत आहे व याचा परिणाम आपल्याला कधीपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दिसू शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर नेपाळ हा भारताच्या शेजारी असणारा सर्वात महत्त्वाचा देश. भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्या क्रमवारीत पाचव्या क्रमांकाचा देश म्हणजे नेपाळ आहे. आपल्याला माहीत आहे की नेपाळच्या सीमा आत्तापर्यंत बंद होत्या म्हणून नेपाळची कांदा खरेदी बंद होती, परंतु मागच्या चार पाच दिवसामध्ये नेपाळच्या सीमा ह्या ओपन व्हायला लागल्या आहेत आणि याच्यामुळे भारतातून नेपाळला कांद्याची विक्रीही मोठ्या प्रमाणात व्हायला लागली आहे. तरी देखील कांद्याची एकूण खरेदी पूर्ववत होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन पाच ऑक्टोबरची वाट बघावी लागू शकते. म्हणजे पाच ऑक्टोबरपर्यंत नेपाळची कांदा खरेदी पूर्ववत होईल आणि असं घडलं तर कांद्याच्या बाजारभावात दोन तीनशेची तेजी येऊन सध्याचा जो बाजारभाव बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे, ही बाजारभाव पातळी आपल्याला पाच ऑक्टोबर नंतर चौदाशे ते सतराशेच्या दरम्यान पोहोचताना दिसू शकते. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्रीचा निर्णय हा कशा पद्धतीनं घ्यायचा? तर तुम्हाला सांगतो, कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला सतराशेच्या आसपास मिळाला की तिथून आपण थोडा थोडा कांदा हा विकण्या विकायला काढणं फायद्याचं ठरू शकते, कारण भविष्यात बिहारच्या निवडणुकांमुळे सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्याची शक्यता आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा दर हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.